देवीचं मुखवटा आणि ग- गौराईच्या पुन्हा इथे सहा भित्त आहे. इथे गौराईचं पूर्ण इथे सर्व भित्त फक्त आपल्या चॅनल दाखवत आहे. गौराईचं पुन्हा इथे ठेवलं आहे, ठेवलेलं आहे इथे मंदिर म्हण मुखवटा बिकोटा सगळं ठेवलेलं आहे. आपल्या चॅनल दाखवत आहे. मुखवटा सगळं ठेवलेलं आहे. चॅनल दाखवत आहे. लालबागच्या बाजूचाच आहे. लालबाग गल्ली, लालबागच्या गल्लीच्या बाजूला दुकान आहे. ही अ, गौराईचं दुकान आहे. गौराई म्हणजे विकायला ठेवलं आहे तिथे. सुंदर मूर्ती आहेत, सुंदर मूर्ती आहे.
सकाळी लवकर ये थोडं बरं आहे संडेला, कारण का गर्दी असणार. संडे संडे गर्दी असते.
हे बघा इथे एकदम मूर्त्या एकदम चांगल्या ठेवल्या आहेत तिथे विक्रीला. देवीच्या पुन्हा बैलपोळा, नागपंचमीची पण इथं तयारी चालू आहे बघा. आपल्या चॅनल दाखवते. इथे गौरायचं पुन्हा दाखवलंय. सात बीत ठेवलेले ते सर्व काय मूर्त्या बिर्त्या ठेवल्या आहेत. सर्व चॅनल दाखवलंय. किती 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 खर्च किती?
तीनशे पासून स्टार्टिंग आहे.
तीनशे पासून चालू आहे. इथे फक्त आपल्या चॅनल दाखवत आहे मूर्त्या बिर्त्या. ते दागिने पण ठेवलेत गौऱ्यांना सजवण्यासाठी. दादा एक मिनिट, हे बघा इथे डेकोरेशन गौऱ्यांना पण सजवण्यासाठी ठेवलेले. नथनी बितनी ठेवले, नथनी बितनी आर बी ठेवले बघा. आपल्या चॅनल दाखवले. इथे गौऱ्यांचं पुन्हा मुखवटा ठेवलाय, मुखवटा पुन्हा ठेवलाय विक्रीला. देवीचं पुन्हा मुखवटा बिकोटा ठेवलाय. नक्की विजिटिंग करा. आता लागणारच लोकांना गौऱ्या
ऐसा खाली ऊपर से निकाल, ऐसा है ना ये.
कस्टमाइज करून देणार आणि लोकांना पर्यंत पोहोचवणार.
सागर, मोबाईल नंबर यही रखना रहेगा double nine six seven four zero nine eight one three.
कस्टमाइज करून सर्व पाठवणार. इथे बघा दागिने ठेवले, इथे मुखवटा ठेवलाय. आणि नागपंचमी आता काय दिवसावर आले. नागपंचमीचं पण नागोबाचं पण इथे ठेवलंय. सर्व डेकोरेशन पुन्हा ठेवलेलं आहे. आपल्या चॅनल दाखवत आहे. पण आपण टाकलेलं आहे यूट्यूबवर. गेल्या वर्षी पण आलेलो मी, मागे पण आलेलो तुम्हाला भेटायला.
हां,
आता ये या या वर्षीचं किती वर्ष आहे तुमचं इथे?
इथे दहावं वर्ष आहे.
दहा वर्ष बघत आहे. एकदम चांगले मुखवटा ठेवले आहेत तिथे. कसा प्रतिसाद आहे लोकांचा घेण्याचा, पब्लिक त्यांचा?
चांगला प्रतिसाद आहे इकडे, चांगले. आता कसं गौरीचा सीझन चालू आहे, आता सगळे श्रावण झाला की लोक चालू होणार घ्यायला.
गौऱ्या घेण्यात.
हो.
हे बघा.
आया क्या?